परमपिता पांडुरंग, गोरगरीब शेतकऱ्यांचा, मोलमजुरी करणाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा देव. आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले, कोणी गाड्याने गेले. अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी साकडं घालायचं. म्हणून आज केंद्र शासनाच्या वतीनं मूर्तिजापूर रेल्वे स्टेशनहून नागपूर पंढरपूर गाडी, हे स्पेशल गाडी आषाढीच्या निमित्त सोडल्या गेलेली आहे. यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साहानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा, टोपी, बुक्का, हार देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांना फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला, गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्तर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आज परमपिता पांडुरंग, उद्या आषाढी निमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. पंढरपुराला तर आज जाणं झालं नाही, पण या भाविकांचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हा सगळ्याला वाटत आहे.